प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128. आज घटस्थापना होऊन शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी संगमनेर शहर आणि तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरामध्ये असलेल्या रेणुका माता मंदिरात घटस्थापना करण्यात आली आहे. माजी नगरसेवक जयवंत पवार यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत ही घटस्थापना झाली. 9 दिवस या ठिकाणी दर्शनासाठी संगमनेर शहरातील भाविक दरवर्षी मोठ्या संख्येनं गर्दी करत असतात.
आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला आरंभ होत आहे. आज पहिली माळ आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी क्षत्रिय सोमवंशी सहस्रार्जुन समाज मंदिराचं हे जे रेणुका माता मंदिर आहे, या ठिकाणी आता जयवंतराव पवार यांच्या हस्ते घटस्थापनेचा विधी विधिवत पूर्ण झालेला आहे आणि आजपासून या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. सप्तशतीचा पाठ, श्री सुक्तांचे आवर्तन, त्यानंतर नवचंडीचं हवन आणि सीमोल्लंघन अशा प्रकारे 10 दिवसाचा उत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा सर्व भक्तांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा, भगवतीचा आशीर्वाद घ्यावा, ही सर्वांना विनंती.
नवसाला पावणारी रेणुका माता ही संगमनेर शहरातील जागृत देवस्थान असून वर्षभर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, अशी माहिती जयवंत पवार यांनी दिली.
सर्व भारतात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि प्रत्येक हिंदू आईप्रमाणे आपल्या भगवतीची पूजा करतात. संगमनेरमध्ये आपल्या इथं एक सप्तमी मातेचं देवीचं मोठं मंदिर आहे, तिथं रेणुका मातेचं सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाचं एक मंदिर आहे आणि हे एक रेणुका मातेचं मंदिर आहे. शेकडो वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा होतो. ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला चौकशी केली तर हा उत्सव कमीत कमी 100-150 वर्षापासून तर असं चालत आलेला आहे. परंतु एक एक लाख लोक याच्यात उत्साहात दर्शन करायला 1-1.5 लाख लोक आणि एक मोठा उत्सव शारदीय नवरात्र उत्सव साजरा होतो. या ठिकाणी जो उत्सव आहे तो एक वेगळ्या आगळ्या प्रकारचा साजरा होतो. त्यात मग सांस्कृतिक कार्यक्रम, गरबा हे कार्यक्रम मोठमोठ्या पद्धतीने या ठिकाणी होत असतात आणि असाच उत्सव सगळ्या भक्तांमध्ये या ठिकाणी उमललेला राहतो. आत्ताच गुरुंनी त्याचं महत्त्व सांगितलं, हे फार महत्त्वाचं आहे. हिंदू धर्म संस्कृतीत या उत्सवाला फार महत्त्व आहे. आई 10 दिवस घटी बसती आणि 10व्या दिवशी ह्या भूतलावर जे असुर आहेत, असुर वृत्तीचे लोक आहेत, त्यांचा नाश करते असा हा नवरात्रीचा उत्सव आहे. सगळ्या हिंदू बांधवांना या मी नवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जातात. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तर मातेला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल फूल, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणं हे शुभ मानलं जातं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.